गुपित तो गुप्त ठेवतो, तुमच्या अडचणीत तुमचा त्याग करीत नाही, प्रसंग पडला तर तुझ्यासाठी प्राणदान करायला तयार असतो. असा तो मित्र असतो. तुम्ही काय केले पाहिजे याचा सल्ला देणारा खरा मित्र, खरा खरा मित्र मानावा, कारण तो तुम्हाला दुष्कृत्यापासून प्रवृत्त करतो, सत्कृत्याला प्रवृत्त करतो. जे पूर्वी कधी ऐकले नाही अशा चार गोष्टी तुम्हाला सांगतो आणि सन्मार्ग दाखवतो. तुमच्याबद्दल सहानुभूती दाखवणारा खरा मित्र मानावा, कारण तो तुमच्या दुःखाने दुःखी होतो, सुखाने आनंदित होतो, तुमची निंदा करण्यास तो प्रतिबंध करतो आणि तु आणि तुमची स्तुती करण्याची तो प्रशंसा करतो, असे भगवंत म्हणाले. असा तो खरा मित्र. जो धर्म मानधर्म आहे तो मानवाला षड दिशेची पूजा करण्याऐवजी आपले आईबाप, शिक्षक, पत्नी, मुले, मित्र, सोबती, नौकरशाही धर्म यांचा मान राखायला शिकवतो. अशा प्रकारचा त्याचा नियम आहे. असं आपण असे मित्र असे त्यांना भगवान बुद्धांनी त्या सिंहला सांगितलं. मुलांनी वडिलांची सेवा करावी. त्यांनी असा विचार मनात आणावा की माझ्या वडिलांनी माझे पालनपोषण केले आणि मी त्यांना पोसले पाहिजे, त्यांना जी कर्तव्य करावी लागली ती आता मी केली पाहिजे, माझ्या कुळाची परंपरा मी चालवली पाहिजे आणि त्या परंपरेला जुळली अशी योग्यता मी माझ्या अंगी आणली पाहिजे. वडील मुलावर प्रेम करीत असतात, दुर्गुणापासून त्याला प्रवृत्त करतात, सद्गुणा त्याला उपदेश करतात, आपल्या व्यवसायाचे त्याला शिक्षण देतात, त्याला साजेल असे त्याचे लग्न करून देतात आणि योग्य वेळी ते आपली सारी मालमत्ता त्यांच्यावर सोपवतात. असं पुत्रासाठी विनय. शिष्यासाठी विनय. शिष्याने पुढीलप्रमाणे आपल्या गुरुची सेवा करावी. ते आले असता असताना उठून त्यांना मान द्यावा, त्यांना अभिवादन करावे, त्यांची सेवा करावी. ते शिकवतील ते उत्सुकाने शिकवावे, त्यांचे कोणते काम कराव्यास पडले तरी ते करावे आणि ते अध्यापन करीत असताना एकाग्र चित्ताने तो ग्रहण करावे. कारण गुरु शिष्यावर प्रेम करतात, ते त्यांना ज्ञान नाही, ते ज्यांना ज्ञान आहे ते ते शिष्यांना देतात. जे एकदा शिष्याने ग्रहण केले आहे त्याचे ज्ञान गुरु अध्यापनाने प्रौढ करतात. ते सर्व विद्या आणि कला त्याला पूर्णपणे शिकवतात. त्याचे मित्र आणि सोबत्याशी त्यांच्या त्यांच्यासमोर चांगले बोलतात आणि ते सर्व तऱ्हेने त्यांची रक्षणाची काळजी वाहतात. असं म्हणजे गुरु शिष्याचा विनय विनय आहे.
पती पत्नी विनय आहे. पतीने आपल्या पत्नीचा सन्मान राखून आदरभाव प्रदर्शित करून तिच्याशी एक रीतीने वागून तिला सत्ता देऊन तिला लागणारे दागदागिने पुरवून तिची सेवा करावी. कारण पत्नी ज्यांच्यावर प्रेम करते ती सासर माहेरच्या नातलगांचे आदरातिथ्य करून आपले कर्तव्य बजावते. आपल्या नवऱ्याच्या उर्वरित धनावर दक्षतापूर्वक लक्ष ठेवते. ती आणि उद्योगाने आणि कुशलतेने आपली कर्तव्ये पाळते. कुलपुत्राने औदार्याने, दागिन्याने दाखविण्याने, दानधर्माने आपल्या मित्राची आणि सख्याची सेवा करावी. आपल्यासारखी त्यांना वागवावे आणि आपण स्वतः त्यांना दिल्या शब्दाप्रमाणे वागावे. कारण त्याचे मित्र आणि परिचित त्यांच्यावर प्रेम करतात. तो गैरसावध असताना त्यांचे व त्यांच्या मालमत्तेचे रक्षण करतात. संकटात ते त्याला आधार देतात. त्यांच्या आपदअवस्थेत त्याग करीत नाहीत आणि त्यांच्या परिवाराची हिताला जपतात. असं ते पती पत्नीचे विनय आहे. धन्याने नोकर चाकरांना पुढीलप्रमाणे वागवावे. त्यांनी त्यांच्या सामर्थ्याप्रमाणे त्यांना काम द्यावे व अन्न मजुरी द्यावी. ते आजारी पडले असता त्यांची शुश्रूषा करावी. असाधारण स्वादिष्ट पक्वाने त्यांनी वाटून खावी. वेळ पडेल तेव्हा त्यांना रजा द्यावी. कारण नोकर चाकर धन्यावर प्रेम करतात. ते त्यांच्यापूर्वी उठतात आणि त्यांच्यानंतर झोपतात. त्यांना जे द्यावे त्यात ते समाधान मानतात. ते आपले काम चोख बजावतात आणि त्यांची कीर्ती सर्वत्र वाढ कीर्ती सर्वत्र वाढवितात. कुलपुत्राने आपल्या धर्मगुरूची सेवा काया वाचा मनसा त्यावर प्रीती करून आपल्या घराचे दार त्यांना सदैव मोकळे ठेवून त्यांच्याही गरजा भागवून करावी. कारण धर्मगुरू आपल्या शिष्य.